पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या निर्देशानुसार झोन कार्यालयात जनता दरबार घेण्यात आले.
सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं सोलापूर शहरातील नागरिकांच्या समस्यांचं तातडीनं आणि प्रभावीपणे निराकरण करण्याकरता सोलापूर महानगरपालिकेनं अभिनव उपक्रम हाती घेतला आहे. आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या निर्देशानुसार प्रत्येक बुधवारी दुपारी बारा ते दोन या वेळेत नियंत्रण अधिकारी यांच्या उपस्थितीत संबंधित विभागीय कार्यालयामध्ये जनता दरबार आयोजित करण्यात येत आहे. दरम्यान पहिल्या बुधवारी विभागीय कार्यालयात एक इथं उपायुक्त तैमूर मुलानी यांच्या उपस्थितीत जनता दरबार घेण्यात आला. यावेळी विभागीय कार्यालयाकडे एकूण पाच तक्रारी अर्ज प्राप्त झाले. त्यामध्ये दूषित पाणीपुरवठा, नळ कनेक्शन, घनकचरा व सार्वजनिक शौचालयाबाबत तक्रारी आल्या होत्या. तसंच विभागीय कार्यालय क्रमांक दोन इथं उपायुक्त किरण कुमार मोरे यांच्या उपस्थितीत जनता दरबार घेण्यात आला. यावेळी सात तक्रारी अर्ज प्राप्त झाले. तसंच विभागीय कार्यालय क्रमांक तीन आणि सात इथं जनता दरबार घेण्यात आला. दरम्यान प्राप्त झालेल्या सर्व तक्रारीच्या अनुषंगानं उपायुक्त तथा नियंत्रण अधिकारी यांनी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना तात्काळ आलेल्या तक्रारींच्या अनुषंगानं त्या सोडवण्यासंदर्भात सूचना दिल्या. यावेळी सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित यांच्यासह विभागीय अधिकारी, संबंधित विभागीय कार्यालयातील अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.